आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कर्जास कंटाळून पिंगळवाडेतील शेतकऱ्याची आत्महत्या. पिंगळवाडे. शेती सतत नापीक, बेमोसमी पाऊस, शेतमालाचे पडलेले भाव तसेच डोक्यावर IDBI बँकेचे कर्ज, शेतीत उत्पन्न नसल्याने IDBI बँकेचे कर्ज वेळेवर फेडू न शकल्याने पिंगळवाडे येथील 42 वर्षीय तरुण शेतकरी देवीदास तुकाराम भामरे यांनी दिनांक 19 जुलै रोजी रात्रीच्या वेळी शेततळ्यात उडी घेत आत्महत्या केली. देवीदास भामरे हे 19 जुलै रोजीपासून बेपत्ता होते. त्यांचे लहान बंधू विठ्ठल भामरे हे त्यांना रात्रीपासूनच परिसरात शोधत होते, परंतु ते कुठेही आढळून आले नाही. विठ्ठल भामरे यांनी सहज 20 जुलै रोजी दुपारच्या वेळेस शेततळ्यात डोकावून बघितलं तर देवीदास भामरे यांचा मृतदेह पाण्यावर तरंगत होता. त्यांनी लागलीच परिसरातील शेतकऱ्यांना आरडाओरड करत जमा केले. परिसरातील नागरिकांनी पोलीस पाटील प्रवीण देवरे तसेच पिंगळवाडे गावातील सामाजिक कार्यकर्ते यांना बोलावून घेत मृतदेह शेततळ्यातून बाहेर काढण्यात आला. देवीदास भामरे यांचा शवविच्छेदनासाठी सटाणा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. रात्री उशिरा त्यांचा अंतिम संस्कार विधी पार पडला. देवीदास भामरे यांच्या अकाली जाण्याने पिंगळवाडे व परिसरात मोठ्या प्रमाणात हळहळ व्यक्त होत आहे. सदर घटनेची माहिती जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काडे यांना मिळताच ते घटनास्थळी दुपारीच उपस्थित झाले. घटनेचा पंचनामा केला, पुढील तपास करीत आहेत. तसेच जायखेडा पोलिसात या घटनेची आकस्मिक नोंद करण्यात आली. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे, पिंगळवाडे.